उड्या ना टाकतो.
तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आता चाललो आहे आपल्या माणिकला चालवायला. माझ जोडले युवराज शेठ हारवे. तर चला जाऊ ना, आज आपण जाणार शर्तीना, ते पण दाखवतो तुम्हाला. माणिकचं दररोजची रुटीन काय आहे ती पण दाखवतो. चला.
उड्या कसा उड्या पावडा
मला लक्ष पण नव्हतं.
आईला यू कसा पण उड्या खातो त्या दिवशी माणिक ने.
तर मित्रांनो, माणिकला आपला मस्त चालवलाय चालवायला. इकडे सकाळ सकाळी बारा उठले. सकाळ दादा किती वाजतात? सकाळचे किती वाजतात? आठ वाजता दादा. इकडे अरे शेठ काय बोलतो?
माय माणिकला तांदळा न्यायला लागलाय.
हा आद्या
ते उद्या न्यायला लागून
शर्तीला कुठं आपला देसायला का?
तूच माय.
देसायला नाचे का?
हो.
देसायला का उसटण्याला?
हम्म, सगळे न्यू हा घ्या बोल.
हा काय बोलतो का समजा नाही इंग्लिश भाषा काहीच. आणि इकडे युवराज शेठ चाललाय, भाषण घेतलाय त्यांनी सव्वीस जानेवारीला आहे राजभाऊ पटवडकरी एकटाच. माणिक चाललाय, आता त्याला दाखवतो. चले माणिक, माणिक चल माणिक, माग माणिक. तुम्ही चालू बघू शकता बैलाचे माणिकचे आपले. तर मित्रांनो, माणिक मस्त चाललाय, बघू शकता फिटनेस वगैरे माणिकचे आपले. दाखवतो त्याची काय काय रुटीन आहे दररोजची. इकडे बघू शकता चाल वगैरे बघू शकता बैलाची. चले माणिक, चले माणिक, चले माणिक, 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 माणिक. तर मित्रांनो, आता माणिकला मस्त चार दिले पप्पाने आणलेलं. आणि इकडं चार खातो माणिक आता. आणि इकडे बघू शकता दो एन पी एलसाठी सज्ज आरव शेठ. एक ड्रेसिंग काय ड्रेसिंग आहे कशी कमेंटमध्ये आरवची, एक नंबर का? हा आरव काय मग किती चक्कर चौकर मारणार आहे? हा
पुस्तक.
मग चक्कर का? नाही ह्यो बघा आंघोळ्या, ह्यो आंघोळ्या झाला काय नाही. ह्यो पण नाही बांगलांचा पोऱ्या,
नाही माहिती माझं.
ह्यो शेलवल्यांचा काट्टा ह्यो.
केस बघ.
गाईज आता गाईज आता यू पण आंघोळ झालं आम्हाला बोलतो बघ.
मी काही माझी तयारीवरून तो समजला असं.
तुम्ही तू असं दुरुस्त नाही दुरुस्त नाही.
I I एखादा काय झालं काय समजत नाही. मस्त चार खातो आता माणिक, नंतर टाकू त्याला खाना. दाखवतो तुम्हाला आजची सर्व रुटीन माणिकची. जरा ऊन वगैरे खाऊ दे ना.
गाईज
बघू शकता माणिक कसा आहे फिटनेसमध्ये मित्रांनो, बघू शकता ना. धागा लावला तरी लेवलमध्ये दिसेल तुम्हाला. माग राहिले त्याला धुवायला टाईम नाही भेटत, जॉब जातो तर.
नाही. किती नंबर होशील तू? तू किती नंबर होशील? आ, तू किती?
तर मित्रांनो, युवराज शेटने आपला खाना आणलाय माणिकला. बुलट राजा खाना बघा कसा खातो.
हॅलो गाईज, बघा चटत चटत ते सगळा घमेला खंपवला.
आता कुत्रा आण रे इकडे.
गायस तीन जग टाकतो त्याला दररोजचं, म्हणजे सहा जग. त्याच्या थोडे त्याच्यामध्ये मी आपला गव्हाचा बड्डे आहे थोडा.
हॅलो गाईज मित्रांनो, फिटनेस बिटनेस बघा.
मित्रांनो बघू शकता आपला माणिक शेट कसा खातो.
कुत्रा माणिकला बाहेरा बिंदोडचा.
रात्री आमचा रॉकी शेट पण आला का रात्री. अरे तिकडे देलता जायला त्याही बघ कसा वाळून ठेवला आमच्या रॉकीला बिचाऱ्याला. रॉकी ये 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 रॉकी, त्यानं सांग टाकायला बघताय रे.
बाबा.
बघा आर मोठे आहे का नुसता फिरतो बघा. सरक रे सरक माणिक, सरक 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 लागल सरक. हां
माग नाही रे, या तोंडच नाही उसकी चावायला बघतो.
नाही बाबा, त्याचे गेम केले बाबा, त्याचे चांग त्याचे चांगले गेम केले नाही खाई जातो जबडा
हॅलो गाय मित्रांनो, बघा माणिकराव तुला पहिला दाखवू.
नाही, काहीतरी मारलाय ते कुत्रा, शंभर टक्का काहीतरी झालाय. हे घे रे.
गाईज इकडे आमची स्वरा,
सोपा शिटो झोपतो तो आल्यावर.
सोप्या त्याचा बरोबर काम का.
इकडे आमचा <laughs> आमदार विनोद टोके, विक्की टोके यांचा हा लाडका आमचा माणिकराव.
गाईज बघू शकता कसं माणिक खातो पेंडा.
पेंडा म्हणजे गाईस त्याला सोना आहे.
बघा पाहू शकता.
पेंडा म्हणजे लय सोना गाईस त्याला. पेंडा खातो ना त्याचा मका पण आता आणायला जायला लागेल गाईस.
हो, आता बिंजोडला दाखवतो.
मका झालाय त्याचा, मडक्या पाडला पेरलं.
आता आम्ही सध्या
कर बंद कर.
आमच्याकडे.
लढाईला आहेत.
काय मी आता घरात.
हॅलो काय मित्रांनो, आता आमचा हे बघा माणिकराव, आता त्याने आता ह्या ह्या दिवसात दोनशे देते केले त्यांच्या काल. आता बघा त्याला पेंडा टाकलाय, आता त्याला चार दिवस आराम आहे. हॅलो गाय मित्रांनो, आता आम्ही याच धंदा करतो, शाळा नाही शिकत, काही नाही करत. मी आठवड्यातून एक दिवस शाळेत जातो, त्या पण शनिवारी हाफ डेला. हॅलो गाय मित्रांनो, गाई तिकडे पब्लिक चला.
आणि काय बा माणूस हाडा बिडा तुम्ही बघू शकता.
चला.
तर मित्रांनो आता होतो फ्रेश वगैरे, आंघोळ वगैरे होतो, नंतर घेतो माणिकला घरात. तिकडे बघू शकता माणिक मस्त पेंडा वगैरे खातो न मग घेतो नंतर त्याला घरात. आता वाजत आले दहा, दहाच्या नंतर शर्तीना उंबरवेड्याला सैताने आपला वादळ गेला घाटावर. आज सकाळीच गेला आठ साडेआठ वाजताच्या दरम्यान गेला घाटावर साताऱ्याला नेला वादळला. मग दाखवतो तुम्हाला आजचा माझा दिवसाचा दिनक्रम दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो आताच आंघोळ वगैरे झाली, तयारी वगैरे केली ना, आता घेतो माणिकला घरात. दहा वाज दहा वाजायला ना वाटतंय, त्याच्यामुळे आता घेतो माणिकला घरामध्ये. बघू शकता कसा माणिक ह्या झाला आहे. इकडं दाखवतो तुम्हाला माणिक आपला. माणिक माणिक घेतो त्याला आतमध्ये एकटाच. नाही मित्रांनो एकदम मोकळा सोडलाय त्याला. चल रे घरात, चल घरात, जा घरात, घरात चल, फिर घरात जा, घरात जा, जा गुतशील ना. आता मित्रांनो बघा डायरेक्ट एकटाच गोठ्यात जाईल. गुत्तील गुत्तील पायात गुतल्याच. असा काम आहे माणिकचा, डेंजर एकदम बोले तो. चल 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 आतमध्ये, आतमध्ये चल. तिकडे कुठे झाला? आतमध्ये जा, आतमध्ये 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 ये, आतमध्ये ये ये रे. आता घेतला मित्रांनो माणिक शेटला गोठ्यात आपले. ये रे माणिक. हम्म. मित्रांनो आता पाचतो पाणी माणिकला आपल्या. बघा किती वगैरे ॲग्रेसिव्ह. मस्त पाणी बिणी पितो माणिक एकदम. पे पे मान बिन बघू शकता मित्रांनो कसे झाले मस्त.
देऊ का आजार देऊ? हां, नंतर बघू शकता मी म्हणले बेकार झाले आता. असं आहे माणिकचा दररोज. काय रे, हा मारायला झालं बघतो मस्त काहीच मारायला. अरे जा पाटी, सरक सरक पाटी. माणिक माणिक. तर मित्रांनो, असा होता माणिकचा दररोजचा सकाळपासून दुपारपर्यंतचा नियोजन असतो. संध्याकाळी पण सेम रुटीन असते माणिकची. तर मी मारायला बघा कसा जातो मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच सपोर्ट राहू द्या. चला नरा असेच कंटिन्यू ब्लॉगमध्ये आपल्या.